शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, मागच्या रब्बीमध्ये अनेक शेतकऱ्यांनी माझ्या तंत्रानुसार हरभरा हे पीक सुंदर घेतलं. पहिल्यांदा महाराष्ट्रात घाटे, हरभऱ्याचे घाटे मोजण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी केला. गेल्या वर्षी उदासी तंत्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या चार राज्यामध्ये जवळपास आपण सत्तर ते पंच्याहत्तर व्हिडिओ बनवले आणि चारशेपासून तर एक हजारपर्यंत वेगळ्या वेगळ्या जमिनीच्या पोतप्रमाणे घाटे मोजण्यात आले आणि असा कार्यक्रम महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडला. चाळीस ते पन्नास, साठ, सत्तर घाटे घेणारा शेतकरी चारशे घाटे स्वतःच्या शेतात पाहून खूप आनंदित झाला. मित्रांनो, गेल्या वर्षी बारा क्विंटलपासून तर अठरा क्विंटलपर्यंत हरभऱ्याचं वेगळे वेगळे उत्पादन वेगळ्या वेगळ्या शेतकऱ्यांनी घेतले आणि यावेळेस शेतकऱ्यांना एक नवीन तंत्र काही विकसित झालं आहे का किंवा मिळतं आहे का असा मला अनेक शेतकऱ्यांकडून प्रश्न येत होते. मित्रांनो, थोडाफार बदल करून, फार जास्त नाही परंतु थोडाफार बदल करून तेच तंत्र परंतु त्याला थोडंसं डेव्हलपमेंट देऊया आणि एक नवीन पद्धत पुन्हा मला महाराष्ट्रात डॉलर किंवा काबुली चना जे असतं त्याच्याकरता डेव्हलप करण्याची इच्छा आहे आणि काही शेतकऱ्यांनी याच्यात जर मला साथ दिली तर निश्चितपणे मी तिथे हमखास उत्पादन मोठ्या प्रमाणात देण्याची इच्छा ठेवत आहे. तर मित्रांनो, आपलं तंत्र जे आहे, जे जुनं तंत्र आहे, पुस्तकात दिलेलं आहे, जुनं म्हणजे नाही आहे ते नवीनच, परंतु त्या तंत्रामध्ये सुद्धा थोडाफार बदल करता येईल आपल्याला. जसं आपण पुस्तकाप्रमाणे किंवा मी सांगितलेल्याप्रमाणे जमिनीची मशागत करताना फोरेट सुपर फॉस्फेट टाकून जमिनीची मशागत करतच आहात. त्यानंतर आपल्याला बियाणं घेताना थोडंसं पुन्हा गेल्या वर्षी जे झालं की आपण म मध्यम आणि हलक्या जमिनीकरता वीस ते बावीस किलो बियाणं सांगितलं होतं आणि भारी जमिनीकरता आपण पंधरा ते वीस किलो बियाणं सांगितलं होतं. आणि ज्या लोकांनी अठरा, एकोणीस, वीस किलो घेतलं आहे तर त्यांच्या शेतात दाटी निर्माण झाली होती. तर आपल्याला यावर्षी थोडासा बदल त्याच्यात करायचा आहे की भारी जमीन जर असेल तर आपल्याला बारा ते पंधरा किलो बियाणं घ्यायचं आहे फक्त आणि मध्यम किंवा हलक्या जमिनीकरता आपल्याला वीस किलोपर्यंत बियाणं घ्यायचं आहे आणि पेरणी अगदी पातळ करायची आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, बियाणे प्रक्रियाचं तर आपल्याला माहीतच आहे की शंभर ग्राम ह्युमिक जेल आणि शंभर ग्राम बाविस्टीन हे एक एक कप पाणी घेऊन, एक ते दीड कप पाणी घेऊन ते कालवायचे आणि एका मग्यात कालवायचे आणि तप्पडवर बियाणं टाकून त्याच्यावर ते मालिश करायचं आहे किंवा हल तप्पड हलवून त्याला बीज प्रक्रिया करायची आहे. आता बीज प्रक्रिया झाल्यानंतर याला पेरणी करताना खत सोबत पेरायचं आहे. वीस वीस झिरो तेरा एक बॅग, हाय पॉवर दहा किलो आणि शक्ती गोल्ड दहा किलो. परंतु ज्यांना हे शक्य नसलं, काही लोक ट्रॅक्टरनी वगैरे पेरणी करतात, त्यांना हे शक्य जर झालं नाही तर चिंता करू नका, खत पुढे शिंपा आणि नंतर पेरणी करा तरी चालते. आणि मित्रांनो, आपण बियाणे प्रक्रिया केल्यानंतर, पेरणी केल्यानंतर ज्यावेळेस वाढ चालू होते, उगवण चालू होते, वाढ चालू होते, तर आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे त्याच्यात सोळा ते वीस दिवसाच्या दरम्यान. त्यावेळेस आपल्याला हा विचार करायचा आहे की याला भरपूर फळफांद्या फुटाव्यात आपल्या पिकाला, म्हणजे जवळपास आपण चाळीसपासून पुढे आणि ऐंशी ते नव्वदपर्यंत आणि किंबहुना काही शेतामध्ये आपण एकशे चाळीस फळफांद्या मोजलेल्या आहे. बेलगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा अशा भागात काही मोजलेल्या आहेत. तर त्या पद्धतीने आपल्याला जायचं आहे. तर या फवारणीला खूप महत्त्व दिलेलं आहे माझ्या तंत्रामध्ये, कारण आपल्या तंत्रामध्ये फळ फांद्या फोडायचं जे तंत्र आहे, आपले तत्व जे दिलेले आहेत की पांढऱ्या मुळांची संख्या, गुणवत्ता व लांबी वाढावी, हे पहिलं तत्व आहे आपलं. दुसरं तत्व आहे की फळफांद्यांची संख्या वाढावी. तिसरं तत्व आहे फुलांची संख्या वाढावी. चौथं तत्व आहे आपलं फुलगळ होऊ नये. तर या तत्वांमध्ये आपल्याला जे कार्य करावं लागतं, तर मागच्या वेळेसचे जे अनुभव आहेत की पहिली फवारणी आपण जिथे घेतली आणि ती पहिली फवारणी घेतल्यानंतर परत तीच फवारणी आपण दुसऱ्यांदा घेतली सात दिवसात, सातव्या दिवशी ती दुसऱ्यांदा घेतली, तर त्याचे आपल्याला कसे कसे परिणाम जाणवले ते आपण यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ पाहिलेच असाल की एकशे चाळीसपर्यंत फळफांद्या गेल्या आपल्या. तर हे फळफांद्या फोडणं आणि पांढऱ्या मुळ्या चांगल्या करणं, सुदृढ बनवणं, याच्याकरता जी आपली पहिली फवारणी असते, ह्युमिक जेल पंचवीस ग्राम, पंधरा लिटरच्या पंपाचं प्रमाण सांगत असतो मित्रांनो मी. ह्युमिक जेल पंचवीस ग्राम, चॅलेंजर पाच मिली, व्ही ठोको किंवा रोको हे वीस ग्राम, आणि जर आवश्यकता पडली तर अशा वेळेस नीम हंटर हे अळीनाशक वापरायचं आहे. आवश्यकता नसेल तर नीम हंटर वापरू नका. आपल्या जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के शेतकऱ्यांना अळी तोपर्यंत आलेलीच नव्हती. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण जनरली तीनच घटक घेतले. काही आवश्यकताच असली कोणाला तरच नीम हंटर वीस मिली घ्यायचं आहे, नाहीतर अन्यथा ह्युमिक जेल, चॅलेंजर आणि व्हिटोको या तीन घटकाची फवारणी करायची आहे.
खूपच पातळ झालेलं आहे हे दिसून आलं आपल्याला, तर आपला खूप मोठा फायदा त्याच्यात आहे. पातळ झालेल्या बियाण्याला आपण दुसऱ्यांदा पुन्हा ह्युमिक जेल, चॅलेंजर आणि व्हिटोकोची फवारणी सातव्या दिवशी परत घेऊ शकतो या फवारणीनंतर. तर मित्रांनो, पातळ झाल्यानंतर या फवारण्या जे शेतकरी दोनदा घेतले गेल्या वर्षी, ज्या शेतकऱ्याने दोनदा ही फवारणी घेतली तर त्यांच्या फळफांद्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. आणि ज्या शेतकऱ्यांची दाटी झाली होती तिथे मी सांगितलं होतं की ही फवारणी डबल घेऊ नका, कारण पुन्हा दाटेला माल लागणार नाही. तर पातळ झालेल्या शेतकऱ्यांनीच ही फवारणी डबल घ्यावी, अन्यथा घेऊ नये. आता मित्रांनो, ही फवारणी झाल्यानंतर आपण वाट पाहतो फुलं लागण्याची. आता ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये दोन ते चार फुलं दिसले त्यावेळेस आपलं कार्य आहे युरिया शिंपणं. एकरी पंचवीस ते तीस किलो युरिया हलका हलका शिंपायचा आहे आणि पाणी सोडायचं आहे. जर ओल असेल तर फक्त युरिया शिंपायचा आहे आणि ओल नसेल तर पाणी सोडायचं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था नसेल त्यांनी युरिया शिंपू नये. पहिला खताचा डोस पुरेसा झाला, त्यांनी युरियाचा विचार करू नये आणि फवारणीचाच विचार करावा. तर मित्रांनो, पंचवीस ते तीस किलो युरिया शिंपला आणि पाणी सोडलं आपण, तर दुसऱ्याच दिवशी आपल्याला फवारणी करायची आहे. ही फवारणी चमत्कार पाच मिली, फ्लावर स्ट्रॉंग पंचवीस मिली, आधी नीम हंटर न घेतलेल्या शेतकऱ्यांनी लगेच नीम हंटर घ्यायचं आहे, याच्यात वीस मिली. आणि त्यानंतर तुम्ही याच्यात जजमेंट किंवा साप या दोनपैकी कोणतंही बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि ही फवारणी बीज फवारणी करायची. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना मी यावर्षीसुद्धा सभांमधून आणि यूट्यूबच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून सांगितलं होतं की बीज फवारणी करा. आता कापसामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांना अनुभव आला, ज्या लोकांनी बीज फवारणी केली, पहिली फवारणी आपली ह्युमिक जेल चॅलेंजरची जी केली, ज्या लोकांनी ती सहा पंप केले त्या लोकांच्या फळफांद्या आजही पाहण्यासारख्या आहेत. परंतु काही शेतकऱ्यांना हे तीनच पंप लागले किंवा चारच पंप लागले, तिथे फळफांद्यांची तितक्याशा प्रमाणात वाढ झालेली नाही. तसंच आपल्याला हरभरा चना या पिकासुद्धामध्ये ती गोष्ट विचार करायची आहे की आपल्या तंत्रामध्ये बीज फवारणी पाहिजे. बीज फवारणी म्हणजे झाड चांगलं भिजलं पाहिजे चारी बाजूनी. तर बीज फवारणी केल्यानंतर आपल्याला एखादे दोन पंप जास्त लागले तर चालतात, परंतु त्या प्रमाणात फळफांद्या फुटतात. तर बीज फवारणी करा. तर ही ह्युमिक जेल चॅलेंजरची सुद्धा बीज फवारणी करा. त्याच्यानंतर आपली दुसरी चमत्कार, फ्लावर स्ट्रॉंग, नीम हंटर, जजमेंट किंवा साप या चार घटकांची जी फवारणी ले येते तीसुद्धा आपल्याला बीज फवारणी करायची आहे. चांगलं भिजवायचं आहे झाडाला, म्हणजे कुठेही सुकं राहायला नको, झाड चारही बाजूनी भिजलं पाहिजे. मित्रांनो, आता या फवारणीनंतर आपल्याला एक अत्यंत महत्त्वाची फवारणी आपल्या तंत्रामध्ये बदल होत आहे. गेल्या वर्षी दोन प्रॉब्लेम आलेत. एक, डॉलर चण्यामध्ये वाढ जास्त झाली, त्याच्यामुळे चणा पडण्याची, झाड पडण्याची काही ठिकाणी प्रॉब्लेम आलेले आहेत. दुसरी गोष्ट, बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यांची पेरणी लेट झालेली होती अशा शेतकऱ्यांना तांबेरा हा रोग आला होता. तर मी एक काळजीवाहू फवारणी तुम्हाला आधीच सांगतोय की ही फवारणी झाल्यानंतर, आपली फुलांची फवारणी झाल्यानंतर सहाव्या किंवा सातव्या दिवशी आपल्याला एक फवारणी वाढवायची. ही फवारणी मी वाढवली आहे, याचा अर्थ तुमचा खर्च वाढलेला आहे, जवळपास तीनशे रुपये प्रति एकरचा खर्च हा वाढतोय. परंतु ही काळजीवाहू फवारणी केल्यानंतर आपल्याला दोन गोष्टी साध्य होतात, तांबेरा येणार नाही आणि आपले झाड पडणार नाहीत. तर ही फवारणी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे यावर्षी. याच्यात झिंकोविट पंचवीस ग्राम, फेरोविट पंचवीस ग्राम आणि बोरान तीस ग्राम हे तीन घटक घ्यायचे आणि आपल्याला ही फवारणी ही फवारणीसुद्धा बीज फवारणी करायची आहे. मित्रांनो, यानंतर आपल्याला वाट पाहायची आपल्या शेतामध्ये पंचवीस ते तीस टक्के घाटे तयार झालेले आहेत. तर अशा वेळेस आपल्याला आपल्या दाण्याचा आकार वाढवायचा वाढवायचा आहे, आपला दाण्याचं रंग क्वालिटी बदलायची आहे, आपला बारीक दाणा असेल तर त्याला मोठा आकार यायला पाहिजे, वजन वाढलं पाहिजे आणि ती फवारणी आपल्याला करायची आहे की ज्यावेळेस आपले पंचवीस ते तीस टक्के घाटे तयार झालेत आणि पुढे फुलं आहेत पंच्याहत्तर टक्के, ते सुद्धा घाट्यामध्ये येणार आहेत. तर अशा वेळेस आपल्याला परत एकदा अशी फवारणी करायची आहे की जेणेकरून आपलं पीक निरोगी राहील आणि चांगल्या प्रकारे वाढ होईल, दाण्यांची संख्या वाढेल, दाण्यांचा आकार वाढेल. तर ती फवारणी आहे ॲमिनोजेल पंचवीस ग्राम, कॉम्बो पंचवीस ग्राम. त्यावेळेस तुम्ही नीम हंटर वापरू शकता किंवा इमॅमेक्टिन वापरू शकता, हे अळीनाशक आहे. आणि नीम हंटर वापरलं तर वीस मिली आणि इमॅमेक्टिन वापरलं तर दहा ग्राम. आणि त्यात जर आवश्यकता पडली तर तुम्ही बुरशीनाशक वापरू शकता, आवश्यकता पडणार नाही त्यावेळेस. आणि जर का आवश्यकता पडलीच तर तुम्ही रोको किंवा विठोको हा घटक घेऊ शकता आणि बुरश बुरशीनाशक म्हणून त्याचा वापर करू शकता. आता मित्रांनो, वरीलप्रमाणे जर आपण नियोजन केलं आणि आपल्याला खरोखर निसर्गाची साथ मिळाली तर निश्चितपणे यावर्षी ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी जे उत्पादन काढलं त्याच्यात निश्चितपणे आपण दोन ते अडीच क्विंटलची वाढ करणार आहोत. आणि गेल्या वर्षी तुम्हाला लक्षात आलं की दाट पेरलं, जास्त बियाणं घेतलं, तीस किलो बियाणं घेतलं, चाळीस किलो बियाणं घेतलं तर त्यांना दाटी झाली आणि तिथे माल कमी लागला होता. आणि ज्या शेतकऱ्यांनी पातळ पेरणी केली होती, कमी बियाणं घेतलं होतं, त्या शेतकऱ्यांना माल जास्त लागला होता. हा अभ्यास आपला गेल्या रब्बीमध्ये झालेला आहे. तर मित्रांनो, यावर्षी घाबरायचं नाही. ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी केलेलं आहे ते तर स्वतःहून बियाणं कमी घेणार आहे आणि पातळ पेरणी करणार आहे, परंतु जे नवीन शेतकरी आहे त्यांनासुद्धा मी विनंती करेल की बियाणं कमी घ्या आणि बियाणं कमी घेऊन पातळ पेरणी करा आणि या पद्धतीने आपण हरभरा हे पीक अतिशय चांगलं उत्पादन घेऊ. आता मित्रांनो, एक काळजी तुम्ही पुन्हा घेऊ शकता, आपल्या शेतामध्ये पक्षी बसण्याकरता थ थवे बसवा. पक्ष्यांचे थवे जर बसवले तर तिथे पक्षी येऊन बसतात आणि तुमच्या आळ्यांचा आणि कीटकांचा नाश करण्याकरता ते कारणीभूत ठरतं. तर हा सुद्धा एक प्रयोग करा. त्याच्यानंतर आपण एक थोडंसं नवीन पद्धत पाहणार आहोत. मित्रांनो, गेल्या वर्षी काही प्रयोग केलेत, त्याच्यातनं समाधानही लाभलं आणि आपले शेतकरी आनंदितही झाले. तर त्याच्यात काही शेतकरी डॉलर किंवा काबुली चना घेत होते. मी त्या शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या तंत्रामध्ये हे पीक घ्या आणि त्याला थोडा बदल करून आपण त्याचं टहाळ किंवा ओला हरभरा हे आपण विक्री करू. तर काही शेतकऱ्यांनी केलेलं आहे ते कार्य आणि त्याच्यातनं आपल्याला जवळपास एक लाख पाच हजारपासून एक लाख वीस हजारापर्यंत वेगळ्या वेगळ्या शेतकऱ्यांना उत्पन्न आलं आहे. आता मित्रांनो, त्याच्यात वेल वेळेचा कालावधी कमी होऊन जातो आणि पुढचं नियोजन आम्ही त्या क्षेत्रात तिळाचं केलं आणि तीळसुद्धा आम्हाला सहा क्विंटलपासून सात क्विंटलपासून तर दहा क्विंटलपर्यंत वेगळ्या वेगळ्या शेतकऱ्यांना उतारा आलेला आहे. आणि तिळालासुद्धा भाव असतात, किमान दहा हजार रुपये क्विंटलपासून तर पंधरा हजार रुपये क्विंटलपर्यंत तिळाचे भाव आहेत, ठरलेले आहेत. फक्त वेळेनुसार जर आपण सांभाळला तीळ आणि डिसेंबरला जर आपण तीळ काढू शकलो किंवा जानेवारीच्या पाच चार पाच तारखेपर्यंत तीळ काढू शकलो आणि संक्रांतीच्या आधी जर आपला मार्केटमध्ये तीळ गेला तर निश्चितपणे त्याला चांगला भाव भेटतो. आणि जर संक्रांतीच्या नंतर गेला तरीही त्याला भाव असतो, परंतु भाव उतरलेला असतो. तरीही तीळ आपल्याला परवडतं, कारण किमान दहा हजार रुपयाच्या खाली तीळ जात नाही आणि सात क्विंटलपासून दहा क्विंटलपर्यंत आपला उतारा वेगळ्या वेगळ्या जमिनीत येतो. आतापर्यंत जितक्या लोकांनी म्हणजे तीळ घेतला तर सहा क्विंटलच्या खाली कोणीच राहिलेलं नाही, सहा क्विंटलच्या वरतीच वाढलेले आहे आणि जास्तीत जास्त सात ते आठ क्विंटलचा उतारा घेणारे भरपूर शेतकरी आहे. कारण आपण साडेचारशेपासून तर सहाशेपर्यंत बोंड्या तिळाला लावत असतो आणि त्याच्यातनं वेगळ्या वेगळ्या उतारा येतो. आता मित्रांनो, आपल्याला डॉलर चण्याचं पाहायचं आहे. डॉलर चण्याच्या पद्धतीमध्ये मी एक अभ्यास केला. शेतकरी चाळीस ते पन्नास किलो बियाणं, इव्हन काही काही शेतकरी साठ किलो बियाण्याची पेरणी करतात आणि दाटी झाल्यामुळे ते शेतकरी आठ क्विंटलच्या पुढे वाढतच नाही आहे. इतकं बियाणं घेऊन सुद्धा आणि खर्च करून सुद्धा सात ते आठ क्विंटलच्या दरम्यान शेतकरी राहतात. तर मित्रांनो, आपण डॉलर चणा किंवा हरभरा जर बियाणं काढायचं असलं तरी पंधरा क्विंटलच्या पुढे जाऊ शकतो आणि जर आपल्याला टहाळ विकायचा असला तर आपण सव्वा लाखापर्यंत त्याचं उत्पन्न घेऊ शकतो. हे आपण यावर्षी प्रयोग करून पहा, निश्चितपणे तुम्हाला निसर्गाने जर साथ दिली तर निश्चितपणे खूप मोठा फायदा होईल. तर याच्यात मी दोन पद्धती सांगतो. एक पहिली पद्धत, ज्यांना पेरणी करायची आहे डॉलर किंवा काबुली चण्याची, त्यांनी पन्नास किलो बियाणं न घेता फक्त तीस किलो बियाणं घ्यायचे आणि तीस किलो बियाणं घेऊन त्याला बीज प्रक्रिया करायची. जमिनीच्या मशागतीमध्ये तुम्ही जर खरीपामध्ये फोरेट सुपरफॉस्फेट शिंपलं असेल तर सध्या आवश्यकता नाही, परंतु ज्यांनी शिंपलं नसेल त्यांना त्या जमिनीत सुपरफॉस्फेट फोरेट, आणि फोरेट जर मिळत नसेल किंवा बंदी आहे फोरेटवर, तर मग तुम्हाला क्लोरोग्रॅन्युअल्स, ज्याही कंपनीचे तुम्हाला क्लोरोग्रॅन्युअल्स अवेलेबल झाले ते तुम्ही एकरी चार ते पाच किलो शिंपू शकता. आता मित्रांनो, फोरेट शिंपताना सुपर फॉस्फेटची आवश्यकता पडते, परंतु क्लोरोग्रॅन्युअल्स शिंपताना तशी आवश्यकता पडणार नाही. क्लोरोग्रॅन ग्रॅन्युअल्स हलक्या हाताने पूर्ण शेतात शिंपले आणि त्याच्यानंतर प पाळी केली तरी त्याचे रिझल्ट येतात. आता आपल्याला जी पेरणी किंवा लागवड करायची आहे तर पेरणी करताना तीस किलो बियाणं घ्या आणि ते हलक्या प म्हणजे पातळ पेरा. किंबहुना काही शेतकऱ्यांनी वीस किलो बियाणंच घ्यायचं, ज्यांची खूप भारीची जमीन आहे, काळीची जमीन आहे, त्यांनी फक्त वीस किलो बियाणं घ्या डॉलरमध्ये आणि त्याची खूप पातळ पेरणी करा. बीज प्रक्रिया करून घ्या आधी. बीज प्रक्रिया केल्यानंतर खत शिंपून द्या, पेरणी करून घ्या आणि वीस किलोपर्यंत बियाणं घ्या. आता याच्यानंतर यांना सर्वांना तीच पद्धत जी मी वरती सांगितलेली आहे की फवारण्या त्याच, आणि त्यालाही युरिया शिंपून पाणी द्यायचे. त्याच्यानंतर आपली चमत्कार फ्लॉवरस्ट्रॉंगची फवारणी करायची आहे, नीम हंटरची फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर त्याला झिंकोविट फेरोविटची बोरांची फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर ॲमिनोजेल कॉम्बोची फवारणी करायची आहे. बीज फवारण्या करा. ह्युमिक जेल चॅलेंजरची पहिलीच फवारणी सोळा ते वीस दिवसात झालीच पाहिजे, याची दक्षता घ्या. आता मित्रांनो, एक नवीन पद्धत मी तुम्हाला सांगतोय. आपल्याला असं गृहीत धरा की आपल्याला यावर्षी एका एकरमध्ये हा प्रयोग करायचा आहे आणि याचा आपल्याला सव्वा लाख रुपयापर्यंत कमी पिरियडमध्ये, कमी वेळामध्ये उत्पन्न करायचं आहे. तर ही पद्धत अशी आहे की डॉलर चना, काबुली चना हा चार किलो बियाणं घ्यायचं आहे, त्याला पन्नास ग्राम ह्युमिक जेल, पन्नास ग्राम बावीस टीनची बीज प्रक्रिया करायची आहे. आणि आपल्या शेतात ओल असेल तर वापसा झाल्यानंतर त्याला फुल्या पाडायच्या आहेत आपल्याला दोन बाय दोनची फुली. दोन बाय दोनची फुली पाडल्यानंतर फक्त एक एक बी दोन फुटावर त्या स्क्वेअरमध्ये, त्या फुलीमध्ये आपल्याला पेराय लागवड करायची आहे. जास्तीत जास्त अडीच इंच खोल जावं बी, ही काळजी घ्यायची आहे. आपल्या मजुरांना किंवा महिलांना समजून सांगायचं आहे की अडीच इंचापर्यंत फो खोल गेलं पाहिजे आणि त्या पद्धतीने एक एक बी फक्त लागवड करायची, कुठेही दोन बिया घेऊ नका. आणि हे एक एक बी लागवड केल्यानंतर त्याला खत टाकायची आवश्यकता नाही सध्याच. त्याला आपल्याला उगवणी झाल्यानंतर बारा ते च दहा ते बारा दिवसात म्हणा, चौदा दिवसात त्याला पहिली ड्रिंचिंग करायची आहे. ड्रिंचिंग करायची आहे, प्रतिपंप पंधरा लिटरचा ध घ्यायचा आहे आणि त्याच्यात हे प्रमाण घ्यायचं आहे, ह्युमिक जेल शंभर ग्राम, ब्लू कॉपर पन्नास ग्राम आणि एकोणीस एकोणीस शंभर ग्राम. ब्लू कॉपर ज्यांना असा अनुभव असेल की आपल्या शेतात मर मोठ्या प्रमाणात लागते त्यांनी ब्लू कॉपरचं प्रमाण सत्तर ते ऐंशी ग्रामपर्यंत घेतलं तरी चालते. आणि याची ड्रिंचिंग प्रत्येक झाडाला एक अर्धा अर्धा कप पाणी पडलं पाहिजे, त्यावेळेस ओल असली पाहिजे, हे लक्षात आणावं. आणि ही पहिली ड्रिंचिंग केल्यानंतर त्याच्यानंतर चार ते पाच दिवसानंतर तुम्ही डी ए आपला डी ए पी एक बॅग किंवा वीस वीस झिरो तेरा एक बॅग, या दोनपैकी कोणतेही घ्या. दहा किलो हाय पॉवर आणि दहा किलो शक्ती गोल्ड टाका त्याच्यात आणि ते शिंपा किंवा त्याच्याजवळ धार सोडा. आता या पिकाला तुम्ही बुडाला सोडलं तरी चालतं आणि खत टाकताना ओल असली तर अतिउत्तम, खत टाकताना ओल नसेल तर खत टाकून मग त्याच्यानंतर एक पाणी देऊ शकतो आपण. आता मित्रांनो, याच्यानंतर पुन्हा हीच फवारणी ह्युमिक, आता ड्रिंचिंग झाल्यानंतर जी वरती सांगितलेली तीच फवारणी घ्यायची आपल्याला. ह्युमिक जेल, चॅलेंजर आणि बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची आहे, साप घ्यायचं आहे त्यावेळेस चालतं. आणि यावेळेस तुम्ही जर हीच फवारणी बरोबर सातव्या दिवशी या पिकाला दुप्पट केली तर सुरुवातीला तुम्हाला लोक नावं ठेवतील की अरे यांनी काहीतरी चूक केली, याचं पातळ पेरणी झाली का, किंवा मग उगवण झाली नाही का, तुझ्या बियाण्यात खराब आहे का. तर त्यावेळेस तुम्ही लोकांना समजून सांगायचं नाही, हे एक नवीन तंत्र आम्ही विकसित करतोय, आम्ही नवीन तंत्र उदासी तंत्रामध्ये एक नवीन पद्धत करतोय आणि त्याचे आम्ही यावर्षी परिणाम पाहणार आहोत. आता मित्रांनो, आपण पहिली फवारणी केली सोळा ते अठरा दिवसात, तर बरोबर सातव्या दिवशी परत आपल्याला दुस दुसऱ्या वेळेस तीच फवारणी घ्यायची आहे. आणि बीज फवारणी दोन्ही वेळेस करताना बीज फवारणी करा. बीज फवारणीचा आता तुम्हाला लक्षात आलं असेल तर ह्युमिक जेल, चॅलेंजर, व्ही ठोको किंवा साप यापैकी कोणतेही घेतलं, तीन घटक घ्यायचे आहेत आणि याची बीज फवारणी झाडाला चांगलं भिजवा, दोन्ही वेळेस चांगलं भिजवा. आपल्याला पाच पंपाच्या ठिकाणी सहा पंप लागले तर चालतात, परंतु चांगली बीज फवारणी करा. आणि त्याच्यानंतर ही फवारणी झाल्यानंतर परत आपण तिथे येतो की आपल्या शेतात फुलं ज्यावेळेस दिसतात त्यावेळेस आपलं झाड डेरा धरणं चालू होतं आणि त्याच्यानंतर आपण त्यावेळेस युरिया द्यायचा आहे, युरिया शिंपायचा पंचवीस ते तीस किलो आणि ओल नसेल तर पाणी द्यायचं आहे. आणि त्यावेळेस आपल्याला चमत्कार, फ्लावर स्ट्रॉंग, नीम हंटर आणि जजमेंट याची फवारणी करायची आहे. आणि ही फवारणी झाल्यानंतर परत आपल्याला पाच ते सहा दिवसानंतर झिंकोविट पंचवीस ग्राम, फेरोविट पंचवीस ग्राम आणि बोरान तीस ग्राम या तीन घटकांची फवारणी करायची. मित्रांनो, तुम्हाला अनुभव आहे की डॉलर किंवा काबुली चना जे घेतात त्यांचं झाड पडतं, तर ते पडायला नको म्हणून आपण फेरोविट वापरतो. बोरान आपला दाण्याचं वजन वाढावं याकरता आपण वापरतो आणि झिंकोविट झिंकोविट याच्याकरता वापरतो की आपल्या शेतामध्ये तांबेरा हा रोग येऊ नये. आता मित्रांनो, या फवारण्यांमध्ये तुम्हाला मी एक घटक समजावून सांगणार आहे. आता ही जी फवारणी झाली त्याच्यानंतर आपण पंचवीस ते तीस टक्के घाटे बनल्यानंतर पुन्हा जी ॲमिनोजेल कॉम्बोची फवारणी घेतो त्यावेळेस इमॅमेक्टिन वापरलं तर चालतं आणि फार भारी घटक न वापरले तर चालतं. तुम्ही इमॅमेक्टिनच्या ठिकाणी नीम हंटरसुद्धा वापरू शकता. आता मित्रांनो, तिसरी फवारणी म्हणजे तुमच्या हिशोबाने चौथी फवारणी जी येईल की ॲमिनोजेल कॉम्बो आणि नीम हंट आपला इमॅमेक्टिन किंवा नीम हंटर ही वापरतो, त्यावेळेस एक घटक मी तुम्हाला नव नवीन सांगत आहे ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी घेतला नाही, व्ही टोन.
व्ही टोन हा घटक प्रत्येकाने प्रत्येक पिकामध्ये, म्हणजे आपल्या कोणताही हरभरा असो, कोणती पेरणी असो, आपली फवारणी अमिनोजेल कॉम्बोची असली की त्यावेळेस आपल्याला व्ही टोन पंचवीस मिली वापरायचा आहे. प्रति पंप, प्रति पंधरा लिटरच्या पंपात फक्त पंचवीस मिली टाकायचं आहे. त्याचं प्रमाण बिलकुल वाढवायचं नाही, कारण ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी व्हीटोनचं प्रमाण वाढवलं त्या लोकांना दाण्याचा आकार जास्त वाढला, चाळणीमधून पडला नाही, हरण तुरीचे दाणे वाढलेत, हरभऱ्याच्या दाण्यामध्ये वाढल्यानंतर ते फुटलेत आणि शेतामध्ये पसरलेत. तर तो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट की व्हीटोन पंचवीस मिलीच घ्यायचं आहे, त्या चाळीस मिली घ्यायचं नाही आहे. चाळीस मिली आपण कॉटनला घेतो, कापसाला घेतो. तर मित्रांनो, या पद्धतीचं आपलं तंत्र आहे. आणि ज्या लोकांना टहाळ किंवा हिरवा हरभरा विकायचा आहे तर त्या लोकांना हे जे तंत्र दिलेलं आहे दोन बाय दोनचं मी, ते खूप उपयोगी पडेल. त्यांचं एकच झाड म्हणजे वजनदार होईल आणि खूप सुंदर असं ते पीक येऊ शकतं, असं मा माझं एक गणित आहे. तर एक एकर करता या नवीन तंत्रावर जरूर प्रयोग करून पहा आणि निश्चितपणे आपण यशस्वी होणार. यावर्षी खरीपामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळे आपलं अतोनात नुकसान झालेलं आहे, आपला कापूस वाया गेलेला आहे, सोयाबीन आलेलं नाही आहे, मूग उडीद हातातून गेलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला रब्बीमध्ये याचा जरूर फायदा होईल आणि रब्बीमध्ये आपण खूप चांगलं उत्पादन घेऊ अशी मला आशा आहे, इच्छा पण आहे की सुंदर उत्पादन प्रत्येक शेतकऱ्याला यावं. आणि मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो की तुम्हाला भरून भरून परमेश्वर उत्पादन देवो. तुमचं जे झालेलं नुकसान आहे खरीपात ते तुमचं रब्बीमध्ये भरून निघो आणि तुमची खूप प्रगती हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार, धन्यवाद.